नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्याकडून पूजा वराडेचा गौरव. शहराच्या दृष्टीने पूजा वराडेचे यश. आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा रमेश वराडे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी तिचा गौरव केला. भिंगार येथे वराडे यांच्या निवासस्थानी झालेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजय सपकाळ, भिंगार येथील देवांग कोष्टी समाजाचे अध्यक्ष किशोर भिंगारकर, स्वामी विवेकानंद प्रबोधिनी ट्रस्टचे अध्यक्ष प्रमोद मुळे, पूजाचे प्रशिक्षक रमेश वाघमारे, शिरीष वराडे, रमेश वराडे, सुनीता वराडे, रत्नमाला वराडे, प्रांजली सपकाळ, संगीता सपकाळ, ज्योती पाचे, कांताबाई परदेशी, सर्वेश सपकाळ, विशाल परदेशी, बाळासाहेब सूर्यवंशी, अभिजित सपकाळ, विशाल परदेशी, सुंदरराव पाटील, सचिन पैठणकर, अखिलेश पाचे, प्रकाश तरवडे, इवान सपकाळ खेडकर आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की, पूजा वराडे हिने खेळात शहराचे नाव देशपातळीवर नेले आहे. ती फक्त भिंगार पुरती मर्यादित नसून नगर शहराच्या दृष्टीने तिचे यश अभिमानास्पद आहे. आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून नावारूपास आल्यानंतर पुन्हा अभ्यासाकडे वळून तिने स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षकपदी मारलेली मजल प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत पूजाचे वडील रमेश वराडे व आई सुनीता वराडे यांनी केले. यावेळी संजय सपकाळ, किशोर भिंगारकर व प्रमोद मुळे यांनी आपल्या मनोगतात वराडे कुटुंबियांचे कौतुक करून पूजा वराडे हिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांनी देखील पूजा वराडे हिचा सत्कार केला. यावेळी सरपंच राम पानमळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल पानसरे, बंटी भुजबळ, नंदकुमार भंडारे, डॉक्टर अय्यूब खान उपस्थित होते.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पूजा वराडे हिचं पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI पदी निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम तिचं आणि तिच्या कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तिला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता ती ज्या या कंडिशन म्हणजे ज्या याच्यामध्ये आहे, त्याच्यात आम्ही एक 15 वर्षापूर्वी मी पण होतो आणि मी डायरेक्ट PSI म्हणूनच जॉईन केलेलं आहे. तर मला विशेष कौतुक याचं वाटतं की तिचं खेळाचा बॅकग्राऊंड असून सुद्धा तिने स्पर्धा परीक्षेची तयारी करून PSI सारखं पद तिने मिळवलेलं आहे. तर ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यासाठी सर्वांनी तिचं मनापासून टाळ्या वाजवून अभिनंदन करायला हवं. आणि विशेष करून पोलीस खात्यामध्ये येण्याचा जो निर्णय घेतला तो निश्चितच काय म्हणता येईल त्याला अभिनंदनास पात्र आहे. आणि आमच्यासाठी पण एक अभिमानाची गोष्ट आहे की एक चांगली खेळाडू, एक चांगली अधिकारी म्हणून ती पोलीस खात्यामध्ये निश्चित चांगलं काम करेल आणि पोलीस खात्याच्या नावलौकिकामध्ये भर घालेल, एक खेळाडू म्हणूनही आणि एक चांगली अधिकारी म्हणूनही. पण तिने फक्त PSI या पदावरच न थांबता पुढेही अजून MPSCच्या गॅझेटेड ऑफिसर्स म्हणून DYSPच्या पदी म्हणजे त्याची परीक्षा द्यावी, त्याचा अभ्यास करावा चांगला आणि त्याची DYSP म्हणून जरी निवड झाली तरी त्याच्यामध्ये खूप अत्यंत चांगलं हे आहे. म्हणजे PSIपेक्षा ते निश्चितच वरचं पद आहे आणि त्या ठिकाणी तिने तिचं काम करून पोलीस खात्याचं नाव मोठं करावं. दुसरा विषय असा की MPSCची तयारी करत असताना जे बघतो आपण की खेळाडू म्हणून करताना मॅक्झिमम वेळ जो असतो तो आपल्या खेळामध्ये जात असतो. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं सकाळी उठून प्रॅक्टिस असेल, तुमच्या टुर्नामेंट्स असतील, तुमचे इव्हेंट्स असतात वेगवेगळे, त्या इव्हेंटसाठी दिलेला वेळ असेल, त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातात, जाण्या येण्यासाठी लागणारा वेळ, तो काळ, या सर्वांमधून वेळ काढून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. म्हणजे ती पाहिजे तेवढी सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळं तिचं विशेष कौतुक आहे आणि विशेष अभिनंदन आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांना पूजेला शुभेच्छा देतो, तिच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो. थोडं आज आमच्या मिरवणुका चालू आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निंबोडीला आणि वाकोडीला, तर तिकडे मला जाणं आवश्यक आहे. तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, माझा यथोचित सत्कार आणि सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं पण आणि वराडे कुटुंबियांचं पण मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही सगळे इथे उपस्थित झालात, माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल खूप आभार. आणि आदरणीय सरांचे पण खूप आभार की वेळात वेळ काढून इथे आले, कारण पोलीस खातं इतकं बिझी आहे की त्यातही त्यांनी वेळात वेळ काढला आणि माझ्या सत्कार समारोहात ते उपस्थित राहिले. सर्वांना माहिती, मी खेळाच्या पार्श्वभूमीतून आलेली आहे. मी खेळानिमित्त सतत बाहेर असायचे. सिंगापूर, पॅरिस, रशिया इथे मी आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळलेली आहे. आशियाई गेम्समध्ये दोन्ही वेळेस मी ब्रॉन्झ पदक मिळवले. कॉमनवेल्थ गेम, वर्ल्ड युनिव्हर्सिटी वगैरे खेळलेली आहे. तर MPSC देण्याचं माझं असं काही ध्येय नव्हतं की MPSCत येऊन मला ही पोस्ट घ्यायची आहे. मला ऑलिम्पिक पर्यंत जायचं होतं, कारण खेळाच्या दृष्टिकोनातून मी तसा सरावही करत होते. पण काही कारणास्तव माझा इंजुरी झाली, मला बेड रेस्ट घ्यावी लागली 1-2 वर्ष आणि त्यामुळे त्यानंतर लॉकडाऊन लागलं, स्पर्धा होत नव्हत्या. मग मी ठरवलं की MPSC अभ्यास आपण थोडा सुरू करूया, कारण आठवीपासून मी बँगलोर आणि पूर्ण स्पर्धेनिमित्त बाहेर असल्यामुळे काहीच माझा बेस काहीच नव्हता, कारण MPSC सगळं स्टेट बोर्ड 8वी ते 12वी आणि बाकी सगळं सिलेबस तोच आहे. पण मग थोडा थोडा अभ्यास करत गेले, सवय होत राहिली. पण एक खेळाडू म्हणून एक जिद्द होती की आपण खेळाकडे करू शकतो तर मग आपण अभ्यासही करू शकतो. त्यामुळे मी स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय केला. हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. 2019 आणि 20 मी दोन्ही पण अटेम्प्ट अयशस्वी ठरले, पण असं वाटलं की करू शकतो आपण, म्हणून अजून एक अटेम्प्ट दिला आणि त्यानंतर 2021च्या PSIला माझं सिलेक्शन झालं.
यामध्ये माझे आई बाबा, माझा दादा, नातेवाईक, सर्व शेजारी यांनी खूपच मला सहकार्य केलं आणि सर्वात महत्वाचे माझे सर रमेश वाघमारे सर त्यांच्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे. त्यांचं तर खूप मोठं योगदान आहे माझ्या करिअर घडवण्यामध्ये. त्यांनी सर्वांनी संयम ठेवला, माझ्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल खरंच आभार. आणि आता आमदार साहेब पण येऊन गेले, संग्राम भैया जगताप. त्यानंतर आमदारांनी पण आम्हाला शुभेच्छा दिला. आणि या सर तुमच्या नेहमीच स्पोर्ट्स करत होते तेव्हा पण नेहमीच मला भरभरून पाठिंबा होता, भरभरून सपोर्ट होता. यापुढेही पोलीस खात्यातून जर मला वर्ल्ड पोलीस पर्यंत खेळण्याची संधी मिळाली एक खेळाडू म्हणून, तर मी नक्कीच पोलीस डिपार्टमेंटसाठी सुद्धा खेळणार आहे पुढे जाऊन आणि पोलीस डिपार्टमेंटचं नाव मी पुढे उज्ज्वल करेन. सर्वजण आज इथे आले, आदरणीय सर आलेत, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांना एवढंच सांगेल की संयम ठेवा. आता खूपच कॉम्पिटिशन आहे. मुलींनी स्वतःच्या पायावर घडण्यासाठी त्यांना प्रेरणा द्या. मुलांवर विश्वास ठेवा. लगेच यश मिळत नाही. संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि मुलांना नेहमी तुम्ही प्रोत्साहन देत राहा. नक्कीच ते त्यांचं ध्येय गाठतील. सर्वांचे परत एकदा मी खूप आभार मानते. Thank you so much.
Sunita Rameshrao Warade हिचं नुकतंच पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. त्यानिमित्त आपण सर्व या छोट्या खानी सर्व समारंभासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. खरं तर भिंगारची ओळख किंवा पूजेची ओळख म्हणलं तर भिंगार हायस्कूलपासून सुरू झालेली ही आपली धावपट्टू, तर भिंगारपासून तर इंटरनॅशनल लेवलपर्यंत तिने आपलं भिंगारचं नाव हे लौकिक केलेलं आहे. हे करत असताना पूजाला थोडा वेळ कमी भेटलेला आहे, कारण पूजाचं लक्ष फक्त आणि फक्त खेळाकडे होतं, शिक्षणाकडे थोडं कमी प्रमाणात लक्ष होतं. आणि भिंगार हायस्कूलपासून सुरुवात केलेली पूजा आज आपण पाहतोय की MPSC परीक्षात नुकतंच तिने यश प्राप्त केलेलं आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी छोट्या खानी कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला उपस्थित असलेले अगोदर आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप हे अर्ध्या तासापूर्वी येऊन गेलेले आहेत आणि तिला सदिच्छा व सत्कार करून गेलेले आहेत. कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळं त्यांना आपण 6:30चा टायमिंग दिला होता, ते बरोबर 6:30ला आले होते. ते शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. या ठिकाणी आपल्या कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेशजी राजगुरू साहेब हे देखील आलेले आहेत. त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम सत्कार पूजेचा करत आहोत. पूजेच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यानंतर आपल्याला माहीतच आहे पूजेची वस्तुस्थिती काय आहे, मी तुम्हाला सांगितलं की तिने खेळापासून सुरुवात केलेली आणि तिचं अजून देखील लक्ष खेळाकडेच आहे. त्यामुळे तिला इथपर्यंत पोहोचण्यास थोडा विलंब झालेला आहे. खरं तर सुरुवातीपासून तिने लक्ष दिलं असतं तर ती मला वाटतं 8-10 वर्षापूर्वीच या सेवेत रुजू झाली असती. परंतु खेळाकडे जास्त लक्ष असल्यामुळं आणि अभ्यासाकडे थोडं कमी लक्ष असल्यामुळं तिला या ठिकाणी थोडा उशीर झालेला आहे. तरी पण वराडे कुटुंबियांनी खरोखर तिला एक मार्गदर्शन केलं की तुझी काय आवड आहे, त्या आवडीप्रमाणे तिचं मार्गक्रमण चालू ठेवलेलं आहे आणि घरच्यांनी देखील तिला या ठिकाणी प्रोत्साहन दिलेलं आहे. आपला अधिक वेळ घेत नाही. तिच्याबद्दल सांगायचं जेवढं सांगन तेवढं कमी आहे. मी ज्यावेळेस <clears throat> गेले 20-25 वर्षापासून मी पण हरदिन मॉर्निंग ग्रुपचं काम पाहतो आणि किल्ल्याकडं <clears throat> मी देखील सरावाला आणि प्रॅक्टिसला जात होतो किंवा आम्ही योग प्राणायामला जात होतो, तर आमच्या शाळेचे भिंगार हायस्कूलचे रमेश वाघमारे सर आणि पूजाला आणि इतर मुलीला घेऊन ते किल्ल्याच्या तिकडे यायचे. म्हणजे सराव इतका तिने वाघमारे सरांनी करून घेतलेला आहे तिचा की ती तिच्या घरात मेडल इतके आहेत की मला पाहता पाहता आमदार साहेब म्हणजे मेडल आहेत का काय, म्हणजे इतके तिने मेडल मिळवलेले आहेत. इतकी तिने आपल्या मनाची म्हणजे एकदम मेहनतीने कष्टाने तिने या ठिकाणी आपलं सर्व अस्तित्व निर्माण केलेलं आहे. असं असताना आपण सर्वजण या ठिकाणी तिला छोट्याशा सत्कारा समारंभानिमित्त आपण आलेले आहात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार करतो आणि तुमच्या सर्वांचे विशेष आभार मानतो. कार्यक्रमाला सुरुवात केलेलीच आपण, वेळ थोडा आहे.
आपले <clears throat> PI साहेब <clears throat> Rajwar साहेब इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल त्यांचे खूपच मनपूर्वक आभार मानतो. तसेच आपले सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सर्व आणि सर्व नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.